हाय दोस्तों, सभी दोस्तों को, यूट्यूब फैमिली को हमारा प्यार भरा नमस्कार. आइए, हमारे लाइव में जुड़ जाइए, हमसे बातें कीजिए. आप सभी का भी भला होगा, हमारा भी भला होगा. अगर सोच अच्छी हो तो भगवान किसी को कमी नहीं करता. देखो, अल्लाह की दुआ मिलती है, भगवान का भी आशीर्वाद मिलता है. देखो, हम सबको किसी का बुरा मत सोचो, बुरा मत देखो, बुरा मत बोलो. हेलो, आइए हमारे लाइव में, आपका बहुत बहुत स्वागत है भाईजान, बहनों और भाइयों, आपका लाइव में बहुत बहुत स्वागत है. गालो मुस्कुराओ, महफिलें सजाओ. देखो, ये जीवन है. या जीवनामध्ये सगळ्यांनी आनंदात, सुखात, समाधानात, मजेत दिवस घालावेत, कारण हे जीवन परत मिळणार नाही आहे कोणालाच नाही. पशु पक्षी कोणी असू देत, कोणालाही हे जीवन परत मिळणार नाही. सगळ्यांच्या बरोबर प्रेमाने वागा, प्रेमाने जगा, प्रेमाने बोला. आपल्या सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. मी खूप प्रयत्न करत आहे लाईव्हमध्ये येण्याचा किंवा शूट बनवण्याचा किंवा यूट्यूबवर थोडंफार व्हायरल होण्यासाठी भरपूर मेहनत घेत आहे मी. माझी मेहनत सुरूच आहे. मी मेहनतीला मागे नाही आहे. खूप कष्ट करणारी आहे तशी. आता आज मी व्हिडिओ पाठवलेत, सर्वांनी कमेंट करा, व्हिडिओ बघा. शाळेचा माझा एक व्हिडिओ आहे आणि दोन असे व्हिडिओ पाठवलेले आहेत. तर प्लीज जरा मलाही सपोर्ट करा. सर्वांचा सपोर्ट मिळाला तर माझाही मोनोचा चॅनल मोनो होईल, कारण 100% गॅरंटी आहे. आत्ता वॉच टाईम जर वाढलाच तर त्यातल्या त्यात माझा आणखीनच चांगला मोनो होईल.
एक मेन म्हणजे पायरी ही चॅनल मोनो होणे. चॅनल जर आपला मोनो झाला तर आपल्याला पुढच्या कृती करायला फार सोपे आहेत, कारण व्हिडिओ वाढवायचे असतात, आपल्याला कमेंट वगैरे पण भरपूर करायचे असते आणि जास्तीत जास्त करून आपले चॅनल कसे मोनो होतील, मोनोटाईज होतील हे त्याच्यावरती भरपूर भर दिला पाहिजे. कारण बऱ्याच जणांचे चॅनल कालपासनं मी ऐकलेले आहेत, बरेच लोकांचे चॅनल मोनोटाईज झालेत, कारण त्यांची मेहनतसुद्धा आहे तशी आणि मेहनतीला कधीही कमी कोणी पडत नाही, देव त्याला मेहनतीचं फळ देतो. आपल्या सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. या सगळ्यांनी मिळून छान बरं वाटेल मला सुद्धा, कारण लाईव्ह हा सगळ्यांनीच घ्यायचा असतो, सगळ्यांचा फायदा आहे त्याच्यामध्ये. लाईव्हमध्ये जर आलात तर तुमचा थोडाफार वॉच टाईम वाढण्याची शक्यता जास्त असते. लाईव्हमध्ये घ्यायलाच लागतो, कारण भरपूर त्याच्यात फायदा आहे. एकमेकांची ओळख होते, एकमेकांचा सपोर्ट मिळतो आणि विशेष करून म्हणजे आपल्याला चॅनल मोनोटाईज होण्यास अत्यंत मदतीचा हा एकमेव मार्ग आहे. तुम्ही लाईव्ह स्ट्रीम किती घेतलेत, तुम्ही लाईव्ह स्ट्रीमला किती वेळा गेलात आणि सदस्य किती जमा केलेत किंवा तुम्ही इतरांच्या लाईव्हला जाऊन किती लोकांना सुपर चॅट केलेत यावर सुद्धा भरपूर भर असतो बघा. सगळ्यांनी जर सगळ्यांना मदत केली, एकमेकांना मदत जर केली तर नक्कीच यूट्यूब ज्यांचे ज्यांचे चॅनल आहेत, ज्यांचे ज्यांचे मोनोटाईज व्हायचे आहेत, आज 2-2 3-3 वर्ष लोक काम करतात, काहींचं चॅनल अजूनही मोनोटाईज नाही आहेत, कारण मेहनत पण आहे त्यांची पण होत नाही आहे, कारण काहीतरी असेल त्याच्यामागे. पण जर त्यांनी जर मदत केली सर्वांना तर नक्कीच आपल्या सर्वांचे चॅनल मोनोटाईज व्हायला वेळ लागणार नाही.
लाईव्हला 5 जण दिसत आहेत, पण अजून कोणीही कमेंट केलेली नाहीये. प्लीज जरा कमेंट करा. एकमेकांच्या लाईव्हला या, एकमेकांना सपोर्ट करा, एकमेकांचा सपोर्ट घ्या. एकमेकांच्या सपोर्टशिवाय कोणतीही गोष्ट नाही आहे. बघा, आज जर आपण काम केलं, आज जर आपल्याला जर हा चॅनलचा फायदा जर झाला तर आपल्या सगळ्यांचंच कल्याण होणार आहे, फायदा होणार आहे. ज्यांची ज्यांची स्वप्न अधुरी आहेत त्यांना स्वप्नांना सुद्धा मार्ग मिळेल आणि यशसुद्धा मिळेल. मी शक्यतो प्रयत्न करत आहे. ज्या दिवशी माझा चॅनल मोनोटाईज होईल त्या दिवशी मी आनंदाने खूप, मला खूप आनंद येईल, खूप म्हणजे खूपच. 12 जणांमधले 7 जण तरी या लाईव्हला. अरे यार आओ ना रे, क्या बात करते हो, एक तो कमेंट कीजिए. लाइट जलाऊं क्या? देखो आप 6 हो गए, क्या बात है. हाँ? जाने क्यों लोग मोहब्बत किया करते हैं. हाँ, एक.
काही लोक खोटी असतात बघा. काही लोक खूप खोटी असतात, चॅनलवरती येण्याची कोशिश करतात पण येत नाहीत. आणि काही लोक सपोर्ट करण्यासाठी सुद्धा बघा धजावत नाहीत, कारण का त्यांना काय वाटतं कोणास ठाऊक, काय त्यांच्या चॅनलमधलं कोण काय पळवून नेणार आहे थोडाच. हां, अहो ज्याच्या त्याचं चॅनल आहे, जो तो आपल्या आपल्या परीने काम करत आहे. मग असं का, असा तुझा भाव का? दुजाभाव कशासाठी आहे सांगा बरं? आपण सगळेजण काम करत आहोत, जो तो आपल्या आपल्या चॅनलवरती काही कॉमेडी करत आहे, काही मेमरी करत आहे, मी काही गाणी करत आहे, शॉर्ट करत आहेत, व्हिडिओ करत आहेत, तर त्याच्यासाठी ठीक आहे ना हो, करा ना सगळ्यांना सपोर्ट. एकमेकांना सपोर्ट केल्याशिवाय कुठलीच गोष्ट नाही आहे बघा. अजूनही सांगते, एकमेकांना सपोर्ट करा, एकमेकांचा फायदा घ्या, एकमेकांना फायदा द्या, तरच आपला चॅनल्स मोनोटाईज होण्याच्या मार्गावरती होऊ शकतो, तरच आपण पुढची पायरी गाठू शकतो, नाही तर गाठू शकत नाही. चलो कोई बात नहीं.